लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या अनेक उमेदवारांनी काल अर्ज दाखल केले. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत काल उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरायच्या आधी उदयनराजे भोसले यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. रायगड लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. तटकरे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी अलिबाग इथं प्रचारसभा घेत शक्तीप्रदर्शन केलं. सांगली लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आयोजित प्रचारसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोघेही सहभागी झाले होते. लातूरचे भाजपाचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.